16 तारखेला मैदान होते, जयंत केसरी हे मैदान होते आणि त्या मैदानामध्ये एक टॉपचे पैरे आपण निवडलेले आहेत. नक्कीच कोणकोणते पैरे आहेत ते आपण बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर. बकासुर हा सातारा एक्सप्रेस बलमा किंवा महिब्या या दोन्ही बैलांसोबत एक कोणीतरी असेल याचा पैरा बकासूरचा. नक्कीच सगळे म्हणत असतील की घोटचा सर्जासोबत असेल. नाही, घोटचा सर्जा हा नाही येणार, त्याच्या पायाला जखम असल्यामुळे तो येणार नाही. दुसरा पायरा आपण निवडलेला आहे राहुल दादा पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर. मथुर कोणासोबत पळू शकतो? मथुर हा दैवत गोवेकर यांचा बैजा किंवा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल याच्यासोबत पळू शकतो आपला मथुर या दोघांसोबत. नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल, ज्या बैलानं जाईल त्या मैदानात गुलालच घेतोय असा छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन कोणासोबत पळू शकतो? नक्कीच सांगण्यात येते लखन हा अर्जुनसोबत पळू शकतो, कारण टॉपचा पैरा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे ही जोडी जिथं जिथं जाते तिथं तिथं गुलाल हा फिक्स असतो या जोडीचा. नक्कीच छत्रपती संभाजीनगरची जोडी घेतोय आपण, चिमण्या आणि देवाबाय. नक्कीच ही जोडी खरंच डेंजर आहे. खूप वाटते एवढं सोपं नाही जोडीला हरवणं, कारण मातीचं रान आहे, मातकाट रान आहे. त्या रानात ही जोडी चांगलीच पळते. बघूया आपण आपला सगळ्यांचा लाडका बैल सुंदर. सुंदर कोणासोबत पळू शकतो? सुंदर आपला पळू शकतो मला वाटतं. एक अंदाजित पायरा सांगतोय मी, घरणिकीचा राजासोबत. तुम्ही बघितलंय मागे एकदा ही जोडी पळालेली आणि मातीच्या रानात ही जोडीला चांगलं स्पीड लागते. एक अंदाजित पायरा सांगतोय, घरणिकीचा राजा आणि सप्त हिंद केसरी सुंदर ही जोडी पळू शकते. नंतरची जोडी घेऊया आपण. सगळ्यांचा लाडका बैल मुंबईचा भुंगा. भुंगा आणि महान भारत केसरीचा किताब ज्याच्या नावावरती आहे असा हरण्या, द्वारलीचा हरण्या. भुंगा आणि द्वारलीचा हरण्या ही जोडी पळू शकते. आणि सगळ्यांचा बैल एक राहिलेला आहे, वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत पळू शकतो? नक्कीच वेगाचा शेवट सर्जा याचा पैरा एक अंदाजित सांगतो मी, तो पिस्टनसोबत पळू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे पिस्टन आपला सर्जा चांगलं स्पीड लागतंय, जिथं जाईल त्या मैदानात गुलाल हा मिळवतात. हीच जोडी पळू शकते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज ज्याला म्हणतात तो कोणासोबत पळू शकतो? नक्कीच तो मला वाटते तो कळंबीचा शंभूसोबतच पळवणार, कारण तुम्हाला माहीत आहे ही जोडी मोठ्या मैदानात ती फिक्स जोडी असते. कळंबीचा शंभू आणि रायफल 81 81 नक्कीच ही जोडी पळावी, खूप इच्छा आहे. खूप दिवस झालं मोठं मैदान झालं नाही अजून, त्या मैदानात पळावी ही जोडी नक्कीच. हे आहेत टॉपचे पैरे. जर तुम्हाला जर वाटत असतील की टॉपचे पैरे कोण आहेत तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.